हॅलो फ्रेंड्स, मी megha megha's boutique या चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि हल्ली जे आहेत मला कमेंट खूप येत आहेत की तुम्ही इतकं छान बोलता, इतकी छान माहिती सांगता आणि पण तुमचं जे बोलणं आहे तर ते पुरुषांसारखं आहे, म्हणजे तुम्ही करतो, जातो, येतो असं तुम्ही बोलता. तर मला त्यांना हेच सांगायचं आहे की जर तुम्ही कोल्हापूरला आला असाल तर तुम्ही कोल्हापूरला येऊन जावा, म्हणजे तुम्हाला समजेल की कोल्हापूरची जी भाषा आहे तर ती कशी आहे. किंवा जर इचलकरंजीमधून जर तुम्ही मला बघत असाल तर इचलकरंजीवाल्यांना सुद्धा माहिती आहे की कशी भाषा आहे लेडीजची किंवा कोल्हापूरची. तर कोल्हापूरमध्ये असंच बोलतात, मुली पण बोलतात आणि जेंट्स तर बोलतातच, पण मुलींची जी भाषा आहे तर ती सुद्धा अशीच आहे. आम्ही येतो, करतो, जातो. येते हा शब्द अजिबात आमच्या तोंडातून येत नाही किंवा जाते जर ठरवून जरी बोलायचं म्हटलं की मी जाते येते तरी सुद्धा ते तोंडातून आमच्या निघत नाही, कारण आमची जी बोली भाषा आहे तर ती आम्हाला सवय पडलेली आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये सुद्धा काय होतं की जी माझी नॉर्मल जी भाषा असते तर मी त्या माहिती देताना ती भाषा जी आहे मी वापरत असतो व्हिडिओमध्ये. सो कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्ही नक्की सांगा आणि तुमच्याकडे कशा पद्धतीची भाषा जी आहे बोलली जाते तर तेही मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही कुठून बोलताय किंवा तुम्हाला कुठून कुठून कमेंट करताय तेही मला कमेंट करून सांगा. Thank you.